टान टाडान, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. काय म्हणते ज्ञानेश्वरी बा?
काय नाही.
का रे, आलो आलो, थांब. उजू कसं नेनी काय म्हणते माहिती का? पप्पा हिडिओ काढा की. होय रे. हा कसं दिसतंय?
चांगलं.
काय झालं, काल दाढी केली, दाढी वाढल्या बी म्हणते ती लय दाढी वाढली. होय रे, होय नाही ना?
हा, थोडीशी मीडियम पाहिजे.
हा
पप्पा तुला पंचवीस वर्षाचा.
नाही, होय काय म्हणते बा?
काय नाही, काय नाही.
बरं कसं दिसतंय मित्रमैत्रिणींना सांगा. इकडं आईचं काय चाललंय धावतो तुम्हाला एक मिनिट.
ते ॲनिमल पिक्चर वाला हिरो दिसायचा तुम्ही.
होय हो, ॲनिमल पिक्चर मधला हिरो कसला काय?
ते तुमची दाढी होती ना.
काय केली आई भाजी?
भाजी केली, भाजीच मेथीची.
मेथीची भाजी केली का? बर, वा वा, छान छान, मस्त मस्त.
शेंगदाणा, मिरची.
हा, शेंगदाणा, मिरची, लसूण. बर, असं दे. अन्य काय करतोय?
आणि आंघोळ केली का काय माहिती?
आ
आणि आंघोळ केली का काय माहिती?
बर, अन्याची चालली आंघोळ. आणि सकाळ आता तुम्हाला सांगा दहा वाजून गेले आहेत मित्रांनो, तरी वातावरण ढग आले आहेत. असं वाटतं बर्फ बिर्फ पडतोय का काय, असं असं ढग आले आहेत. अहो काही पाऊस असतो ना ह्याच दिवसात. आणि जरा जास्त चिकन झालं काय बरं. हम्म? हाय आता हे बाकीचं काम करायचंय बरं का. गोट्याचं म्हणतोय आज खाडं बिडं काढून घ्यावं होतं मस्त मस्त मध्ये. आणि पाठीमागच्या साईडला आहे ना ते करावं गुरांना. परत मी बी थोडंसं बाहेर जाणार आहे जरा. व्हायचं चाललाय इथं स्वयंपाक. भाकरी
स्वयंपाक चाललाय की झाला आता, भाकरी टाकले की.
हम्म झालं. हम्म. इकडे गाडी लावली मस्त मध्ये चार्जिंगला खटाखट टकाटक मध्ये. अन्याचं इकडे काय चाललंय? अन्य लोक अन्य शाळेत चालला काय?
आता रोजच आहे की.
हा बर, अन्य उरकून निघाला शाळेत. नेहमीच उरकलं का बा? हा हा बर बर, अन्य निघाला शाळेत. ज्ञानेश्वरी चालला इकडे अभ्यास. होय ज्ञानेश्वरी, नेहमी करते अभ्यास. शाळेत जायचं तिला सकाळ सकाळ. सकाळ नाही आता साडे दहा आले होय.
रुपये सुरीला
अहो हो का, काय झालं, मम्मी म्हणली आहे ना ते दुधाचा आहे का पगार, ती परवा दिवशी होणार आहे.
बोल.
बर.
बापू बापू आहे ना पगार आहे ना, निम बापू निम आजी निम मम्मी घेते.
हा, अरे आत्ताच देतो मी.
आणि मम्मी म्हणली मी देते ना पप्पा, बापू आता देतात आणि ती सतराशे रुपये पगार झाल्यावर घेतात.
आणि माझी निमा बापू निमा असं काय हजार.
अरे शांत बसाव तू, तू लयच बोलायला लागला. माझा हे व्हॉट्सअप नंबर घे आणि त्याचा मी करायचंय. बंद करते, कट कर फोन लावलेला.
ते पाठवते सरांना पैसे देते व्हॉट्सअप नंबर.
किती बाया आणला बोलतोय.
उलटांदी की.
आता वाजल्यात एक कम्प्लीट. काय झालं, थोडा थोडा व्हिडिओ काढला सकाळ धरणं. आणि कसं दिसतंय, लय चंपी दिसते का काय, शर्ट बदललाय. काय झालंय, लग्नाला जायचंय. आणि काय झालंय सगळ्यात महत्त्वाचं, लग्नाला निघालोय आम्ही. एवढं टकाटकमध्ये म्हण चाल दादा नटून कुठं चाललाय, तर नटून निघालोय लग्नाला. लग्नाला जायचंय. लग्न आहे आमचे मित्र साळुंके साहेबांच्या मुलाचं लग्न आहे फलटणला. फलटणला निघालोय मित्रांनो. हाय दीपकराव येतंय, त्याला म्हणलं जाऊ मोठ्या गाडीत. चारचं लग्न आहे, आता एक वाजली पण पावणे चारचं लग्न आहे, होत आहे तोपर्यंत नाही काय अडचण येत. असं द्या, चला आता निघतोयच. आता आलो डायरेक्ट बारामतीला. गाडीत गॅस भरा म्हणलं, काय बघतो दीपकराव?
काय नाही बघतोय इंजिन आपलं.
हा
इंजिन किती सुटसुटीत आहे बघतोय.
असं आहे बर, गॅस टाकतोय गॅस. काय म्हणतो दीपकराव?
निवांत निघालोय जरा काम आहे फलटणला.
लग्नाला लग्न आहे ती आमच्या.
लग्नाला
काय झालंय तुम्हाला सांगितलं, साळुंके साहेब आमच्या मित्राच्या मुलाचं लग्न आहे, मग तिकडं निघालोय. हाय आता लग्नातलं बी थोडं शॉर्टकट मध्ये धावतो. फलटण मध्ये तर पोचलो बी, पाठीमागच्या साईडला फलटणचा कॅनल आहे. चला दीपकराव
चला चला चला.
चला. कार्यालयाचं नाव हो का सुयाजी. सुयाजी आता ही नवरा नवरी कस काय जोड आहे, मस्त आहे ना. चला बघा नवरदेव आता वरदावा निघालाय. ओके, आईला बरं दिसतंय गणपती. होय दाजी, आमच्या मित्राला बांधायचंय.
दिसतंय का चांगलं?
दाजी पण आलेत. होय दाजी, हा नादच नवरदेव.
दिसतंय जोरात. नवरदेव.
हा? साहेब बी धावतो, दीपकराव बी हाय. असं द्या, त्याला बी बांधायचंय, बांधावं लागेल, बांधावं लागेल तुला. तुला नाही का का बरं दहा दिवस नको त्याला, दहा दिवस आजोबा वारलेले आहेत ना त्याच्या मित्रांनो, त्याच्यामुळे दहा दिवस सुद्धा काय त्यांना. पण तरी बी आलाय. कसं दुःख बी आहे पण तरी सुखात बी सामील व्हावं लागतं. होय असू दे. ओके, मस्त बांधला बरं का. तुम्ही कुठल्या? संसर होय, मग आमच्या इकडलं की तालुक्यातलं संसर इथं लईच फास्ट फेटा बांधताय राव तुम्ही, आवडलं आपल्याला. होय दाजी, ज्यांच्या मुलाचं लग्न आहे ते जाऊतो साळुंके साहेब कुठे गेलं? थांबा, ओळख करून देऊन दे की लग्नाला आलोय. ज्यांच्या मुलाचं लग्न आहे ना मित्रांनो, हे साळुंके साहेब मित्रांनो. तर मस्त चाललंय लग्न एकंदरीत. शॉर्टकट मध्ये डावण्याचा प्रयत्न करतोय. असं दे, असं दे, साहेबांची मित्रमंडळी आल्यात. ठीक आहे, त्यांना जाणार आहे. असं द्या. हे कोण मित्र आहेत ओळख करून?
दाजीत माझे.
दाजी इथं का?
बर बर
शितोळे पाटाचे तुम्ही गेलते ना?
हा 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 शिकतोय शिकतोय बरोबर. असं ते आहेत सगळे मित्रमंडळी आले ती. धावतो कशा पद्धतीने लग्न होतंय ते शॉर्टकट मध्ये धावण्याचा प्रयत्न करतोय. त्यांचे मित्र आले इथं पुण्याहून, तीन स्टार डीएसपी काय तीन स्टार आहे त्यांना ते पोलीस मध्ये इथं. ही सगळे मित्रमंडळी गँग आली मित्रांनो. हा नमस्ते साहेब. हाय ना मग? असू द्या, काय म्हणता, हाय की राव, हाय की.
महासंघ एकदम
असू द्या, सगळे आमचे मित्र मंडळी. मग काय साहेबांचे मित्र म्हणजे आमचे मित्र आहे ते सगळे. हा कशी सिस्टीम आहे, रथ आहे रथ. चल बाबा नवरा नवरीला रथ आहे, रथ सिस्टीम आहे बघा कशी. खुश नवरा नवरी खुश. मग काय होय दाजी खुश की आज त्यांच्या मनात होत ना. असू दे असू दे. तुला लागणं लागलंय लग्न, आता जेवण करायला जायचंय. होय बोलवा बोलवा साहेबांना बोलवा. स्टेजवरती आलोय मित्रांनो.
हो साहेब.
नवरा नवरी धावतो जरा व्यवस्थित जवळ. चला सगळ्यांच्या गाठी बिटी झाल्या. ही हवे या फलटण लोणंद हवे सगळ्यात महत्वाचा हा पालखी मार्ग महामार्ग आहे मित्रांनो. तर आमची गाडी एकंदरीत पलीकडे लावली, पलीकडे लावली आमची गाडी. बाकीची आता कशी सगळी गेली आपापल्या गाड्यात आली ती. तर आम्ही थोडं मागं राहिलो होतो, त्याच्यामुळे दीपकराव मी आलो. चला आता कसलं दिसायला लागलाय अवतार, फेट बिट काढला. असं दीपकरावला बांधला नाही, त्यांना दहा दिवस सुखत सुतक आहे ना आता. होय, आणि पाहुण्यांना तीनच दिवसाचं सुतक असतं, ते आता सुतक फिटलंय आमचं.
हा दहा दिवस आता.
होय असं मॅटर झालाय.
हा तुमचं
म्हणजे तुम्ही माणसांना असं काय आहे, ज्यांनी मागचा व्हिडिओ बघितला नसेल तर ती बघा मागच्या दोन चार दिवसात काय घडले.
त्यांना बघा म्हणजे लक्षात येईल.
होय म्हणजे बरं आता ह्याच मी सांगतो की त्याचा आजोबा हे झालं होतं, म्हणजे एक्सपायर झालं, म्हणजे आजोबांचं वय झालं होतं.
हा वय झालं भरपूर.
हा मग ते आजोबा गेलं देवाघरी सोडून.
वय म्हणजे एकशे सहा वर्ष झालं.
हा
वयाच्या एकशे सहाव्या वर्षी वृद्ध काळाने त्यांचं.
हा तुम्ही म्हणसाल आता एवढं होऊन मग दहा दिवस कशाला कोणाच्या कार्यक्रमाला, पण विषय तसा नसतो. होय कार्यक्रम बी एकदाच आहे.
हा
काय म्हणतो दीपकराव, सीएनजी भरायला थांबलोय का?
सीएनजी
झालं लग्न होऊन आलो. होय हम्म.
हम्म सीएनजी परवडते, पेट्रोल परवडा नाही.
हा जाताना पेट्रोल भरलं होतं, सीएनजी ला लय थांबावं लागत होतं तिथं, मग तिथनं निघून गेलो.
हम्म येते म्हणतं लग्न गावात नाही म्हणून गेलो फास्ट.
तुम्ही माणसाला असं कसं झालं, तर तसं काहीच झालं नाही विषय. आता भरतोय, आता आला नंबर, असं झालं आता फास्ट फास्ट वाजतंय ते. तिथनं भरून आता डायरेक्ट घरीच निघायचं. अंधारात पडेल आता, दिवस मावळालाय.